धाराशिव तालुक्यातील तेर, पानवाडी, जागजी, पळसप, मोतवाडी, भंडारवाडी शिवारात गुरुवार दिनांक तेवीस मेच्या दुपारी अचानक आलेल्या अवकाळी पावसाने व वादळी वाऱ्याच्या तडाख्याने हैदोस घालत अनेकांचे संसार उघड्यावर आणत शेतकऱ्यावर आसमानी संकट कोसळले. पानवाडी येथील अमोल कोळी, जगदीश सावतर यांच्या शेतातील पत्र्याचे शेड उडून गेले, तर चंद्रकांत ढगे यांच्या घरावरचे पत्रे उडून संसार उघड्यावर पडला. फुलचंद माने यांच्या शेतातील विद्युत डीपी, विद्युत पोल, झाडे कोलमडून पडली. भंडारवाडी येथील रूपचंद माळी, सोमनाथ एडके, सुधाकर पाटील यांच्या घरावरील पत्रे उडून संसारोपयोगी साहित्याबरोबरच लिंबाचे झाड ट्रॅक्टरवर मोडून पडल्यामुळे ट्रॅक्टरचे देखील नुकसान झाले. पळसप येथील लिंबराज लाकाळ यांच्या शेतातील दोन सौर ऊर्जा प्लांट मोडून उडून जाऊन लाखोंचे नुकसान झाले, तर काही शेतकऱ्यांच्या जनावरांच्या निवाऱ्यावरचे शेड, कडबा, गंजी उडून गेल्या, तसेच पपईचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तुळजापूरचे विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी घटनास्थळाला भेट देऊन झालेल्या नुकसानीची पाहणी करून नागरिकांशी संवाद साधून तात्काळ पंचनामा करण्याच्या संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन शेतकरी व नागरिकांना धीर देत तुम्हाला उघड्यावर सोडणार नाही, मी तुमच्या सोबत असल्याबाबतचे आश्वासन दिले.